श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुढीपाडवा हा चैत्र महिन्यात आहे हे सर्वांना माहिती असलं तरी चैत्र महिन्याचा अर्थ काय, चैत्राचा अर्थ काय, गुढी आपल्याला काय सांगते, गुढी उभारताना आपण कोणता मंत्र बोलला पाहिजे, गुढी उभारताना आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे पूजेसाठी आणि गुढी उभारण्याची कथा काय आहे, हे सर्व आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील 4 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदूच्या कालगणनेनुसार वर्षातील पहिला महिना. याच महिन्यापासून वसंत ऋतूस सुरुवात होते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगीबिरंगी छटा झाडा झुडपांवर खुलून दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असतो आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नव्या वर्षाची सुरुवात होते. मग आपण नव्या वर्षाचे स्वागत नको का करायला? चैत्राचा अर्थ नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा. या दिवसालाच आपण गुढीपाडवा म्हणतो व हीच चैत्रशुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ आपणास माहीत आहे का? या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडले आहे. चित्रा नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्री पौर्णिमा येते तो चैत्र महिना. चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झाला आहे. वसंत ऋतू सृष्टीची शोभा विविध रूपाने वाढलेली असते. हिंदू संस्कृतीतील पहिला सण हा गुढीपाडवा आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण महाराष्ट्रात शालिवाहन शक पद्धत वापरतो, म्हणून वर्षारंभाला गुढीपाडवा हा 4 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढीपाडवा हा 2 अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा व पाडवा म्हणजे विजयध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केले, सृष्टी निर्माण केली. प्रभू रामचंद्रांनी आपला 14 वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणे उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला. तो हाच दिवस. पुराणामध्ये दिलेली 60 संवत्सरे आहेत. त्यांपैकी प्रत्येकाचा वर्षारंभ याच दिवशी केला जातो. शालिवाहन राजाने शकाचा पराभव केला, त्यामुळे हा दिन विजय दिन म्हणून ओळखला जातो. शालिवाहन राजाच्या विजय दिनापासून नवीन कालगणना सुरू झाली. त्याला शालिवाहन शक म्हणतात. गुढी म्हणजे शालिवाहन राजाचा विजयध्वज आहे. प्राचीन काळी चेदी देशात वसू नावाचा राजा राज्य करीत होता. धर्मपालन करणारा राजा तपश्चर्या करत असताना त्याला देवाकडून वेळूची काठी मिळाली. राजाने त्या काठीला शृंगारून भक्तिभावाने तिची पूजा करून ती आपल्या राजभवनासमोर उभी केली. तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू आहे. गुढी आपल्याला काय सांगते? नवीन वर्ष सुरू झाले, नवीन विचार करा, संकल्प करा, सद्विचार सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालू द्या.
मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते आहे, तशी तुमची प्रगती होऊ द्या. सेवेत सातत्य असू द्या. या दिवशी सर्व सेवेकरांनी सूर्योदयापूर्वी अभ्यंगस्नान करून कडुलिंबाचा कोवळा पाला, फुले स्वच्छ धुवून गुढीच्या टोकाला सोवळे किंवा कोरे वस्त्रे कडुलिंबाच्या पाल्यासहित बांधावे. त्यावर एक तांब्याचा कलश पालथा ठेवावा. त्याला साखरेचे कंकण हार घालावे व पुढील ध्यानमंत्र म्हणावा. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्टफलप्रद प्राप्तेस्मिन्वत्सरे नित्य मदगृहे मंगल कुरु. हा मंत्र म्हणून झाल्यावर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने गुढीची पंचोपचार पूजा करावी. पूजा झाल्यावर गुढी घराबाहेर उंच ठिकाणी उभारावी. नंतर नवीन पंचांगाचे पूजन करावे. दुपारी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात मध्यभागी खड्डा करून त्यात एक व्यक्ती जेवण करेल एवढा नैवेद्य अर्पण करावा व नैवेद्य स्वीकारण्याची प्रार्थना करावी. नंतर एक वडाची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने हातात धरून त्यावर एक माळ सामुदायिक जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा करावा. नंतर त्याची पंचोपचार पूजा करावी. त्या वस्तू लाल कपड्यात बांधून घराचे प्रवेशद्वाराचे चौकटीच्या खिळ्यास टांगावे. त्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार व अनेक बाधा संकटे यांपासून संरक्षण होते. सकाळी चहा दूध पिण्यापूर्वी कडुलिंबाचा पाला खातात. तो फार कडू असतो म्हणून त्याबरोबर गूळ खातात. हा पाला कडू असला तरी आयुर्वेदशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत गुणकारी आहे. तो खाल्ल्याने आरोग्य, बल, बुद्धी आणि तेज वाढते. कडुलिंबाचा पाला थंड असल्याने थकवा नाहीसा होतो. मेंदूला तरतरी येते. खरे म्हणजे हा गुणकारी पाला खाण्यास याच दिवशी सुरुवात केली तर उत्तम. प्रगतीपथावर जाणाऱ्या जीवनामध्ये काही वेळ कडू घोट प्यावे लागतातच, याचीही त्यातून प्रचिती मिळते. मंदिरात मिळणाऱ्या कडुलिंबा मिश्रित साखरेच्या प्रसादाच्या मागे अतिशय मधुर भावना लपलेली आहे. जीवनात कधीही सुख किंवा दुःख एकटे येत नाही. सुखाच्या मागेच दुःख असते आणि दुःखामागूनच सुखाचे आगमन होते. अस्मिता व समर्पणवृत्ती यांच्या समन्वयाने बनलेल्या या मानवाने न डगमगता हसतमुखाने विघ्नांचा सामना करावा व जीवनात येणाऱ्या सुख दुःखांनी निराश न बनता गरज पडली तर अनंत कडू घोट पिऊनही प्रभुकार्यात कटिबद्ध होऊन उभे राहावे, असा संदेश हा उत्सव आपणास देत असतो. आणि आता आपल्याला पूजेसाठी कोणते साहित्य लागणार आहे ते बघूया. गुढीकरता पितळेचे, तांब्याचे किंवा चांदीचे भांडे, कडुलिंबाची फांदी, साखरेचा गाठीहार, जरीचा खण, कापड किंवा साडी, फुलांची माळ व वेलूची काठी इत्यादी साहित्य घेऊन गुढीला हळद कुंकू व्हावे. दारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावावे. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. शेवग्याच्या शेंगाची कढी करावी. याच दिवशी लहान मुलांच्या शाळेत पाटीपूजन, सरस्वती पूजन करावे. पाटीपूजनाची तयारी पाटीवर चंद्र, सूर्य, सरस्वतीची रांगोळी किंवा प्रत्यक्ष सरस्वती काढतात. हळद कुंकू, अक्षता, पैसे, सुपारी, फूल, गूळ, खोबरे, उदबत्ती, फळ वाहून पूजा करावी.
आणि गुढी सायंकाळी 4 वाजण्यापूर्वी कधीही उतरावी. जवळपास श्रीरामाचे मंदिर असल्यास साखरेची माळ श्रीरामाला अर्पण करावी. गुढी उतरण्यापूर्वी हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करावी. आजच्या दिवशी सेवेकरांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा कार्यात खरे सेवेकरी बनण्याचा संकल्प करावा. तसेच मिळालेले जीवन हे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रसाद आहे आणि मिळत असलेले वैभवही महाराजांचे पादोदक आहे ही भावना श्रद्धा दृढ करायची आहे व महाराजांच्या सेवेत कार्यात स्वतःला झोकून द्यायचे आहे. असे झाले तरच गुढीपाडवा उत्सव खऱ्या अर्थाने साजरा केल्यासारखा होईल. या गुढीपाडव्याच्या मागची कथा काय आहे ते जाणून घेऊया. प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, सीता यांनी 14 वर्ष वनवासात काढली. ज्यावेळी भरत अयोध्याचे राज्य चालवीत होता तो श्रीरामचंद्राच्या परत येण्याचीच वाट पाहत होता. 14 वर्ष पूर्ण झाली. उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर प्रभू श्रीरामचंद्र आले नाहीत तर आपण स्वतःला जाळून घ्यायचे असे त्याने ठरवले. तशी तयारी पण केली व मनोमन प्रभू श्रीराम, सीतामाई व लक्ष्मण यांचे स्मरण केले आणि तो चितेकडे निघाला. एवढ्यात नवल घडले. महाबळी वीर हनुमान पुढे आले. भरतास वंदन करून त्याने श्रीराम येत असल्याची सूचना दिली. भरताला खूप आनंद झाला. त्याने शत्रुघ्नाला सांगितले की संपूर्ण अयोध्या नगरी सजवा. श्रीरामाच्या स्वागताची तयारी करा. सर्वत्र आनंदी आनंद झाला. नंदीग्रामापासून अयोध्यापर्यंत लोकांनी सुगंधी पानाचा सडा टाकला. शंख, शिके, झांजा यांच्या आवाजाने सारे आकाश दुमदुमू लागले. श्रीरामाचे पुष्पक विमान खाली उतरले. भरत श्रीरामाच्या पादुका डोक्यावर घेऊन पुढे आला. भावाभावांची भेट झाली. ते दृश्य पाहून अयोध्यावासियांच्या डोळ्यात आनंदाश्रूंचा पूर लोटला. रामाने उचलोनी ते समयी, भरत दृढ धरिला हृदयी, तो देखावा काय वर्णावा. लोकांनी घरोघरी मोठ्या आनंदाने तोरणे बांधली, गुढ्या उभ्या केल्या व आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली.